नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही सध्याची आघाडीची असलेली मालिका त्याच्या कथानकामुळे कायमच चर्चेत असते. या मालिकेत आता साक्षीने खून केल्याचं सिद्ध करायचं आव्हान अर्जुनसमोर आहे. तर साक्षीची केस दामिनी देशमुख ही प्रतिष्ठित वकील जिंकणार आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोने सगळ्याचं लक्ष वेधून घेतलं. सायली अर्जुनला साक्षीविरुद्ध पुरावे मिळवण्यास मदत करते. त्यातील काही पुरावे प्रियाच्या हाती लागले आहे. त्यातच आता अर्जुनसमोर साक्षीनेच खून केल्याचं सिद्ध करण्याचं आव्हान आहे. त्यातच आता साक्षीने आणलेल्या वकिलाचं आव्हान त्याच्यासमोर आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की अर्जुन आणि दामिनी समोरासमोर येतात आणि हात मिळवतात. दामिनी त्याला आत्मविश्वास ढासळतोय का असं विचारते. त्यावर अर्जुन माझा आत्मविश्वास बघण्यासाठी तुम्हाला कोर्टात माझ्यासमोर लढावं लागेल असं म्हणतो. त्यावर ती मी जिंकण्यासाठीच आले आहे असं म्हणते. तेव्हा अर्जुन कोर्टात मी आणि तुम्ही नाही तर फक्त सत्य आणि सत्य जिंकणार असं म्हणतो. प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता मजा येणार, उत्सुक आहोत. अरे किती दिवस अर्जुन ही एकच केस लढणार, बस करा आता ही नौटंकी. आज अर्जुन त्या प्रियाला पहिलं जेलमध्ये पाठव, आता कोर्टातच सायली खरी तन्वी आहे हे सिद्ध होऊ द्या, अशा कमेंट्स अनेकांनी या प्रोमोवरती केल्या आहे. मालिकेचा हा विशेष भाग तेरा एप्रिलला रविवारी पाहायला मिळणार आहे.